Hello everyone, hope you are fit and fine. आज मी माझ्या मम्मीला डेली चोअर्समध्ये मदत करतो आहे. हे आहे पामचं झाड, जे ड्राय झालेले लीफ आहेत. मी त्याला कट करतोय, तुम्ही बघू शकता.
हॅलो एव्हरीवन, आज मी माझ्या मम्मीला डेली चोर्समध्ये मदत करतोय.
हे पण अजून झाड आहे जे आम्ही ऑलरेडी काढले आहेत.
हे बघा, हे मोठे मोठे झाड आहेत, हे छोटे झाड आहे, एक रबर प्लांट आहे.
माझ्या मम्मीने आज ठरवलंय हा डे पूर्ण प्लांटसाठी द्यायचा.
मी झाडाचे ड्राय लीव्स कापतोय, हे मी झाडतोय. माझ्या मम्मीला मला सांगायचं होतं की बॉईज पण गर्ल्ससारखे काम करू शकतात. तिथे ना तुळशीचं वृंदावन आहे. मी मम्मीला कधीच गर्लची कमतरता जाणवू देणार नाही. तुम्ही मला आता IPL चालू आहे ना, तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा की तुमची फेवरेट टीम कोणती आहे. माझी तर RCB आहे.
I am doing cleaning. You can see it.
Flower stand, त्याच्यात आम्ही छोटे छोटे फ्लावर्स ठेवले. मी क्लिनिंग करत आहे.
तुम्ही समरमध्ये जर आपल्या मम्मीला हेल्प केले तर मम्मी आपली खूप खुश होऊन जाईल. Thank you. हे बघा, आमचं ते डोंगर हे साताऱ्यामध्ये आहे. हे आहे शेती.
आमच्या एक नागपूरच्या कार्पेंटरनी वेस्ट लोखंडापासून ते फ्लावर पॉट बनवले.
तिथे असं वाटते की काय टॉवरच आमचं बनवले की काय.
हे बघा आमच्या इथे व्ह्यू खूप भारी आहे.
पाऊस येणार आहे आमच्या इथे, तुम्ही पण या जर तुम्हाला पाऊस पाहिजे असेल तर.
खूप सारे मॅरीगोल्डचे प्लांट आहेत.
हे आहे एक होल, इथून आमचं पाणी जातं.
सकाळी सगळ्यात जास्त मॉर्निंगच तो व्ह्यू चांगला दिसतो. संध्याकाळी एवढी ऊन असते ना, म्हणून नाही दिसत. पाण्याने ना मी गॅलरी क्लीन करत आहे. तुम्हाला हे सगळं घाण दिसत आहे ना, लास्टला माझं व्ह्यू बघाल तर गॅलरीचा तुम्ही हैराणच होऊन जाल.
हे जे छोटे छोटे झाड आहे, ह्याला आम्ही खत दिलं. अजून एक गोष्ट, माझ्याकडे एक रबर प्लांट पण आहे.
आपण आपल्या मम्मीला मुलींप्रमाणे हेल्प करू शकतो.
हे सगळे झाड आम्ही नागपूरमधून आणले. ह्याला 3 इयर्स झाले. हे छोटे छोटे प्लांट्स आहेत, तुम्ही बघू शकता. हे पण एक सुंदर झाड आहे. हे सुपारीचं झाड आहे. हे बघा, आता मी माझी गॅलरी पूर्ण क्लीन केली आहे. हे सगळे मिनी प्लांट्स आहेत. हे नॅचरल नाही आहे, हे थोडं वेगळं आहे, पण हे सगळे नॅचरल आहेत. हे बर्डचं नेस्ट आहे, ह्याच्यात बर्ड्स राहतात. हे बघा, हे दोन दोन सेम आहे. हे प्रायमरी कलरचे कुंड आहेत.
हे ना रबर प्लांट आहे.
हे जे झाड आहे ना, कच्चे झाड, ते आम्ही काढले. आता त्याच्यात नवीन झाडं लावले. आणि तुम्ही एक काम करा, जामून फेकू नका, एका झाडात टाका, जसं की आम्ही टाकलंय. बघा, हे जामूनचं झाड आहे. हे पण आहे, ते पण आम्ही एक असं आम्ही ते काढलं, आम्ही नंतर पण लावणार आहे. आणि असे प्लॅस्टिक पण नाही टाकायचे. हे बघा, हे जामूनची पावडर बनवणार आहे आम्ही. हे वॉश्ड आहे आणि हे जामूनचं झाड. माझा डे खूप छान होता. माझी मम्मी बोलते की प्लांट आपल्याशी बोलू शकतात.